नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज मी खूप खुश आहे, ढनटडान, खूप मस्त वाटत आहे मला, कारण की आज माझा बड्डे एकदम स्पेशल असणार आहे माझ्यासाठी, कारण की आहोंनी फर्स्ट टाईम हा टॉप मला घेतलेला आहे. इतका क्यूट, इतका छान आणि मला न विचारता त्यांनी काहीतरी सरप्राईज गिफ्ट म्हणून, भले छोटं असू द्या पण माझ्यासाठी खूप मोठं आहे हे गिफ्ट त्यांचं. आणि केक पण ऑर्डर केला होता, मला माहीत नाही, 1.5 किलोचा केला होता, पण झालं असं की लाईट नसल्यामुळे छोटासा केक आलेला आहे. आणि इथं अन्वीनी माझी ओवाळणी करून घेतलेली आहे. माझ्या जाऊबाई होत्या त्या, ते लोक म्हणत होते की मला व्लॉगमध्ये घ्यायचं नाही, तर मी म्हटलं आज असं कोणी मला बोलायचं नाही, मी सगळ्यांना व्लॉगमध्ये घेणार आहे. तर आमचं खिकी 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 हसायचं चाललं होतं. त्याच्यानंतर केक कटिंग केला तर खूप छान वाटत होतं. आणि केक कटिंग केल्यानंतर असं दातं काढायचं कारण की मी त्यांना केक कट केलं आणि मीच चारलं, त्यांनी मला चारायचं विसरून गेले, तर त्यांनी मला चारलं पण, प्लस होळी खेळल्यासारखे खेळले पण. तर कसा वाटला आजचा vlog नक्की मला सांगा. सगळ्यांच्या आशीर्वादाने मी आता माझ्या आयुष्याची नवीन सुरुवात करणार आहे. चला तर बाय बाय. श्री.